नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावरती. पहलगाममधील बैसरण घाटी येथे मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास दहशतवाद्यांनी हल्ला केला. बावीस तारखेला हे दहशतवादी भारतात आले आणि त्यांनी पर्यटकांना लक्ष्य करत नाव विचारून आणि धार्मिक ओळख करून फक्त पुरुष पर्यटकांवरतीच गोळ्या झाडल्या. यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. हा जो pahalgam भाग आहे तेथे मिनी स्वित्झर्लंड म्हणून एक जागा आहे, एक बैसरण घाटीमध्ये एकंदरीत ही जागा आहे आणि तिकडे पर्यटक हे खेळत होते, फिरत होते आणि काही तर राईड करत होते, लहान मुलं होते आणि या एकूण तीन ते चार दहशतवाद्यांनी येऊन बेदुन बेछूट गोळीबार केला. आता या गोळीबारात जेव्हा हा गोळीबार झाला तेव्हा जे बरेच पर्यटक होते ते एका जागी लपले देखील, त्यामुळे ते बचावले. मात्र हे जे दहशतवादी आलेले ते पोलीस पोलिसांच्या वेशात आलेले आणि त्यांनी हा गोळीबार केलेला, त्यामुळे काही पर्यटक हे लपलेले. त्यानंतर ते जेव्हा आपल्या जवानांना सापडले तेव्हा देखील जे पर्यटक होते त्यातली लहान मुलं होते ते घाबरत होते, असे देखील आपण व्हिडिओ पाहिले. आता एकूणच या वेळेला तेथे कोणच आपला भारतीय जवान नव्हता, त्यामुळे पर्यटकांची सुरक्षा तेथे झाली नाही, करता आली नाही आणि यामध्येच सव्वीस जणांचा मृत्यू झाला. आता महत्त्वाचं म्हणजे हा जो हल्ला झालाय, दहशतवादी हल्ला झालाय, त्याचे खूप मोठे पुरावे हे आता माध्यमांकडून आपल्या समोर येत आहेत. हे पुरावे नक्की काय आहेत, कोणता एक फोटो आहे ज्यामध्ये हे पाकिस्तानशीच संबंधित हल्ला आहे हे समजून येते, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानी I S आयच्या मदतीने या हल्ल्याचा कट रचलाय आणि यात I S आयचा हात असल्याचे पुरावे माध्यमांपर्यंत पोहोचले. पाकिस्तानी I S I ही पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा आहे आणि यांनीच या हल्ल्याचा एक समर्थन करून त्यामध्ये एक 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 सोबत येऊन हा हल्ला केलाय हे आता माध्यमांकडून कळतंय. लष्कर ए तोयबाचा उपप्रमुख सैफुल्लाच्या आदेशाने pahalgam हल्ल्याचा हा कट रचला गेलाय. म्हणजे हा जो सैफुल्ला आहे त्याने एकंदरीत कट रचण्याचे आदेश दिलेत आणि हे आदेश सैफुल्लाच्या नेतृत्वात पाच कमांडर्सने प्लॅनिंग केली की आपण हा एक्झिक्यूट करणार आहोत म्हणून, असं एकंदरीत सैफुल्लाने पाच कमांडर्सना ही जबाबदारी दिली आणि त्यांनी हा हल्ल्याचा कट रचला. pahalgam हल्ल्याबाबत पहिली जी बैठक झाली होती ती फेब्रुवारीमध्ये झाली आणि या पाच कमांडरला आदेश देण्यात आले की एकंदरीत या बैठकीत की हा असा असा हल्ला करायचा आहे. त्यानंतर मिरपूरमध्ये मार्च महिन्यात हे सगळे दहशतवादी एकत्र आले. मग ते पाच कमांडर असतील किंवा सैफुल्ला असेल, हे सगळे मिरपूरमध्ये मार्च महिन्यात फेब्रुवारीच्या बैठकीनंतर एकत्र आले. याच मिरपूरमध्ये त्यांनी पुन्हा एकदा कसं हल्ल्याचं प्लॅनिंग करायचंय हे ठरवलं आणि अठरा एप्रिलला पाकव्याप्त काश्मीरातील रावळकोट भागात सैफुल्लाचा एक कार्यक्रम शेवटी आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमात त्या पाचही दहशतवाद्यांची, कमांडर्सची उपस्थिती होती ज्यांनी भारतावर हा हल्ला केलाय. या कार्यक्रमादरम्यान चिथावणीखोर भाषणं केली गेली आणि हा हल्ला कसा एक्झिक्यूट होणार आहे याची देखील त्यावेळेला चर्चा झाली. या सगळ्या घटना एकंदरीत बैठकी घेतल्या गेल्या आणि तो पूर्ण प्लॅन एक्झिक्यूट करण्याची तयारी जी काय आहे ती झाली होती. आता यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तान आर्मी आणि लष्करी तोयबाचं यात साटलोटा आहे हे कन्फर्म झालंय. फेब्रुवारीत हा सैफुल्ला पाकिस्तानी जवानांना भेटला होता. त्याने पाकिस्तानी लष्कराच्या तळावर गेला होता आणि त्याने सैनिकांना मार्गदर्शन केलेलं, या पाक पाकड्यांच्या लष्करांच्या सैनिकांना त्याने मार्गदर्शन केलेलं. कर्नल रँकच्या अधिकाऱ्याकडून सैफुल्लाचा स्वागत होतानाचा आता फोटो समोर आलाय आणि हाच तो फोटो आहे जो एक पुरावा म्हणून की सैफुल्ला हा कशा प्रकारे पाकिस्तानातील जे सैनिक आहेत, जे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर बसत होता, कशा प्रकारे त्यांच्याबरोबर तो या गोष्टी जे काही आहेत ते सांगत होता आणि कशा प्रकारे तो या अधिकाऱ्यांबरोबर अगोदर बसायचा असायचा आणि त्यानंतर त्याने हे मार्च आणि फेब्रुवारीमध्ये जो प्लॅनिंग आहे तो एक्झिक्यूट करण्याचा एक निर्णय घेतला. म्हणजे हा जो कार्यक्रम होणार होता जो एप्रिलमध्ये झाला, ज्याच्यामध्ये जे दहशतवादी उपस्थित होते, त्या सगळ्याच्या अगोदरच हा जो सैफुल्ला आहे तो पा पाकिस्तान लष्करांबरोबर भेटून झालेला. लष्कर ए तोयबाच्या मोरक्याने, या सैफुल्ल्याने पाकिस्तान बरोबर असलेलं हे साटलोटं हे या फोटोमधून दाखवून दिलंय. आता pahalgam हल्ल्यात पाकिस्तानला अजून कोणता मोठा पुरावा हवाय की जो तुमचा लष्कर ए तोयबाचा मोरक्या आहे तो जाऊन तुमच्या पाकिस्तानी अधिकाऱ्यांना भेटतोय, तिथे जाऊन भाषणं करतोय, चिथावणीखोर भाषणं करतोय, याहून मोठा पुरावा आता त्यांना काय हवाय? ते म्हणतात की भारतने जे सिंधू ट्रिटी करार आहे, जो पाण्याचा करार आहे तो स्थगित केल्याने त्यांचं म्हणणं, त्यांनी नाराजी दाखवली आहे, म्हणतात पाकिस्तानचं यात इन्व्हॉल्वमेंट नाहीये, तुम्ही आम्हाला पुरावे दाखवा. आता हा फोटो त्यांना पुरावा म्हणून बस नाही का? सगळ्यात मोठा पुरावा आहे हा. आणि आता भारताचं आवाहन आहे की सर्व भारतीयांना हा सैफुल्ला हवाय, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठी कारवाई केली पाहिजे, या लष्कर ए तोयबाच्या मोरक्याला पकडून भारतात आणलं पाहिजे आणि जे पाच दहशतवादी आहेत त्यांचा लवकरात लवकर खात्मा झाला पाहिजे. हीच या भारताची मोठी मागणी आहे आणि हीच मोठी अपेक्षा आहे. जो हल्ला झालाय तो खरंच दुर्दैवी म्हणावा लागेल. भारतावरती, पर्यटकांवरती होणारा हा हल्ला पहिल्यांदाच आपण पाहिलाय, ज्यामध्ये सव्वीस जणांना मृत्युमुखी जायला लागले. काही तर डोंबिवलीमधील लोक देखील आहेत, नागरिक आहेत, त्यांची फॅमिलीने देखील काल पत्रकार परिषद घेतली आहे, त्यांना देखील न्याय हवा आहे. आणि अशात आता पुढे ही जी कारवाई आहे ती कशा प्रकारे होणार आहे, कशा प्रकारे भारत यामध्ये स्टँड घेणार आहे आणि यासोबतच जे इतर देश आहेत त्यांनी अगोदरच स्टँड घेतलाय, जर पुढेही या कारवाईबाबत कोणती मोठी घटना घडत असेल तेव्हा जे आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे देश आहेत ते काय भूमिका घेतील हे देखील बघण्यासारखं असेल. सद्यस्थितीत जो पुरावा आलाय तो खूप मोठा पुरावा आहे आणि यामुळे आता पाकिस्तानची बोलती बंद होणार आहे एवढं एवढं मात्र नक्की आहे. धन्यवाद. अशाच बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra.